New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर परिसरात व ग्रामीण भागात काही दिवसांपासून घरफोड्या व चोऱ्यांचे वाढते प्रमाण आटोक्यात आणावे अशा मागणीचे निवेदन भारतीय जनता पक्षाच्या वतीने पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवे यांना देण्यात आलं. काही दिवसांपासून इचलकरंजी व शहर परिसरातील तारदाळ, खोतवाडी, शहापूर, कबनूर, कोरोची या परिसरांमध्ये घरफोड्यांचे व चोरीचे प्रमाण वाढत चाललंय. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिक घर बंद करून सोडून जाण्यास घाबरत आहेत, कारण घरफोडी कधी होईल हे सांगता येत नाही. तर या वाढत्या घरफोड्यांच्या आणि चोऱ्यांच्या योग्य व जलद गतीने तपास करून चोरट्यांचा व घरफोड्यांचा बंदोबस्त करावा, इचलकरंजी शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना भयमुक्त करावे असे निवेदनात म्हटलं आहे. यावेळी भाजप शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, राजू रजपुते, उमाकांत दाभोळे, दीपक माळगे, बाळकृष्ण तोतला, शिवाजी पन्हाळकर, नरेंद्र पोटे, प्रदीप कांबळे, लालचंद पारीख आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहराच्या वतीने माननीय डी वाय एस पी साळवी साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. इचलकरंजी शहर व परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून भोरट्या चोऱ्या, घरफोडी, अ, पेट्रोल चोरी, अ, बाजारामध्ये मोबाईल चोरी असे अनेक प्रकार बऱ्याच दिवसापासून चालू आहेत. त्यावर कुठेतरी आळा बसावा आणि त्या ठिकाणी बंदोबस्त वाढवून लोकांना अभय मिळावं यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्या गोष्टीची साळवी साहेबांनी आम्हाला खात्री दिलेली आहे. बाजार असतील, रात्रीचे गस्त असतील, ते चांगल्या पद्धतीनं वाढवून लोकांना अभय देण्याचं काम या पोलीस प्रशासनाकडून होईल अशी या ठिकाणी आम्हाला अपेक्षा दिलेली आहे. त्याबद्दल साळवी साहेबांचा आम्ही धन्यवाद मानतो.